Aai Kitchenमध्ये नमस्ते. मी तुम्हाला टोमॅटोचा झाड दाखवते. गावाला छान अशी झाडावर टोमॅटो आहेत. आता इथं टोमॅटो कट करायची आणि ह्या टोमॅटोची आहे ना छान अशी भाजी पण होती. मी इथं तोडते बघा, छान अशी लाल झालेली आहेत. इथे पहा, भरपूर अशी टोमॅटो आहेत झाडावर. इथे बघा तोडते आणि याची भाजी बनवायची, खूप टेस्टी लागते.
छान अशी धुवायची. ही 4 टोमॅटो घेते इथं. कच्च्या टोमॅटोची भाजी छान अशी असते. तर इथे आहे ना कच्च्या टोमॅटोची मी भाजी बनवणार आहे. आता कट करून घ्यायची. इथे टोमॅटो कच्चा कट करून घ्यायचा, छान अशी कटिंग करायची, एकदम बारीक बारीक कट करायचा. इथे पहा कसा कट करते, अशी संपूर्ण कटिंग करून घ्यायची टोमॅटोची. इथे कटिंग छान अशी झालेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवायची. इथे कढई ठेवलेली आहे, 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेलमध्ये लसूण टाकायची. लसूण छान अशी तर गोल्डन कलर करून घ्यायचा. कढीपत्ता टाकायचा. आता इथे कांदा कट केलेला आहे, तो कांदा टाकून घ्यायचा. छान असा कांदा आहे ना परतून घ्यायचा. छान असा इथे गोल्डन कलर करून घ्यायचा. कांदा छान असा गोल्डन कलर झालेला आहे. इथे आपण आहे ना हिरवी मिरची 1 ते 2 कट केलेल्या आहेत त्या टाकायच्या. नाही इथे टोमॅटो टाकलेला आहे. छान असं तेलावर परतायची. ही कच्च्या टोमॅटोची भाजी आहे. इथे तेलावर परतलेला आहे. इथे आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हळदी पावडर अर्धी चमचा टाकलेली आहे आणि छान असं तेलावर परतायचं. इथे तेलावर परतल्यानंतर इथे कच्चा टोमॅटो टाकायचा आहे. कच्च्या टोमॅटोची भाजी आहे. इथे छान अशी टोमॅटो कट केलेले आहेत. 4 टोमॅटो आहेत, कच्ची टोमॅटो आहेत आणि घरची टोमॅटो आहेत, घरी लावलेली आहेत. छान अशी टोमॅटोची भाजी एकदम टेस्टी असते आणि 10 ते मिनिटातच होते. पहा इथे एक नंबर दिसते, कलर पण छान असा सुरेख आलेला आहे. इथे काय करायचं, याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही. एक ढाकण लावायचं आणि एक 10 मिनिटं स्लो गॅसवर छान अशी भाजी शिजवून घ्यायची. 10 मिनिटं झालेली आहे, गॅसवर ढाकण लावून शिजवून घेतलेली आहे कच्च्या टोमॅटोची भाजी. इथे पहा एकदम छान अशी झालेली आहे. इथे काय करायचं, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरने एक नंबर टेस्ट येतो. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायची. आता इथे काय करायचं, पूर्णपणे टोमॅटोची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.